आज आपण इयत्ता सहावी सुगंधी सृष्टी या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पहिला प्रश्न आहे, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. अ सुगंधी पेटीचा एक एक खणच जणू उघडत चालला होता असे लेखकाने कशाला म्हटले आहे? सुगंधी पेटी एक पेटी आहे आणि तिचा एक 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 खण, खण म्हणजे काय कप्पा, जणू उघडत चालला आहे ले-, अशी लेखकाने कशाला म्हटले आहे? उत्तर, लेखकाने डब्यात लावलेल्या मोगऱ्याच्या कलमावर एक कळी मोहरली. मुगाच्या दाणे एवढी ती कळी हळूहळू टपोर झाली. संध्याकाळी कळीच्या कुंडीतील एक पाकळी बाजूला झाली. थोड्या वेळाने दुसरी, मग तिसरी पाकळी येऊ लागली. तेव्हा सुगंधी पेटीचा एक एक खणच जणू उघडत चालला होता असे लेखक म्हणतो. सुगंधी पेटी म्हणजेच मोगऱ्याची कळी आणि तिच्या ज्या पाकळ्या एक एक उघडत होत्या त्याला लेखकाने एक एक खण उघडत चालला आहे असे म्हटले आहे. आ निशिगंध आपले सारे वैभव चवड्यावर उभा राहून जगाला दाखवत असतो असे लेखकाला का वाटते? उत्तर, निशिगंधाची फुले हिरव्यागार छडीवर ओळीने लागतात. निशिगंध स्वभावाने लाजाळू नाही. आपला रंग, आपला गंध, आपली ऐट तो लपवत नाही. म्हणून निशिगंध आपले सारे वैभव चवड्यावर उभे राहून जगाला दाखवत असतो असे लेखकाला वाटते. निशिगंधाची फुले छडीने ओळीवर लागलेली असतात. जणू काही निशिगंध चवड्यावर उभा राहिला आहे आणि तो आपला रंग गंध सगळ्या जगाला दाखवत आहे असे लेखकाला भासते, म्हणून लेखकाने असे म्हटले आहे. ई लेखकाने गुलाबाचे वर्णन कोणत्या शब्दात केले आहे? उत्तर, गुलाबाचा रुबाब एकदम वेगळा आहे. तो सगळे लाड करून घेतो. गुलाबाला वाटेल ती जागा चालत नाही. पाणी कमी किंवा जास्त झालेले त्याला सोसत नाही. गुलाबाच्या झाडाची पूर्ण निगा केली जात केली की प्रसन्नपणे असे फुलतो की मनुष्य सगळे कष्ट विसरून जातो. गुलाबाचे आकार, रंग व गंध याला सीमा नसते. अशा प्रकारे गुलाबाच्या झाडाचे वर्णन लेखकाने केले आहे. ई लेखकाला सकाळी पारिजातकाखालून जाताना पुण्यपावन भूमीवरून जाण्यासारखे का वाटते? उत्तर, पावसाच्या पाण्याचा अंगावर शिडकावा झाला की पारिजातकाच्या निरीच्छ व रांगड्या झाडाला हिरवे रोमांच फुटतात. बुंध्यापासून शेंड्यापर्यंत त्यावर सुगंधाची झुंबरे लटकतात. साऱ्या भूमीवर या वृक्षाची उदारता अंथरलेली असते. म्हणून सकाळी पारिजातकाखालून जाताना लेखकाला पुण्यपावन भूमीवरून जाण्यासारखे वाटते.
पारिजातकाला बहर येतो आणि सकाळी सकाळी या झाडाची फुले, त्यांचा सडा अंगणात पडलेला असतो आणि त्या सुगंधी सड्यावरून जाताना लेखकाला पुण्यपावन भूमीवरून जाण्यासारखे वाटते असे लेखक आपल्याला सांगतो आहे. प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. अ तुम्हाला कोणकोणती फुले जास्त आवडतात? ती का आवडतात? माझ्या आवडीची फुले मी लिहिली आहेत, तुम्ही तुमच्या आवडीची फुले लिहू शकता. उत्तर, मला सोनचाफा, गुलाब, मोगरा, निशिगंध, पारिजातक ही फुले आवडतात. या फुलांना मोहक सुगंध असतो म्हणून ती मला आवडतात. आ तुमच्या मते फुलांनी माणसाला कोणता अनमोल संदेश दिला आहे? उत्तर, स्वतः सुगंधित राहावे आणि आपला सुगंध जगाला वाटून द्यावा हा संदेश फुलांनी दिला आहे. ई या पाठात गुलाबाला राजश्री तर निशिगंधाला गुलछडी म्हटले आहे का ते सांगा. उत्तर, गुलाबाला त्याच्या स्वाभाविक ऐटीमुळे राजश्री म्हटले आहे. निशिगंधाची डौलदार फुले हिरव्यागार छडीवर ओळीने टोकापर्यंत लागलेली असतात. ती छडीवर फुलल्यामुळे निशिगंधाला गुलछडी असे म्हटले आहे. एका छडीवरती एका पाठोपाठ एका पाठोपाठ लागलेली असतात म्हणून त्यांना गुलछडी असे लेखकाने म्हटले आहे. तिसरा प्रश्न आहे, पारिजातकाचे फूल तुमच्याशी बोलते आहे अशी कल्पना करून आठ ते दहा वाक्य लिहा. उत्तर, मुलांनो, मी तुमचे आवडते फूल पारिजातक. सकाळी सकाळी तुमच्या अंगणात लाल पांढरा नक्षीदार सडा टाकून मी माझ्या सुगंधाने तुम्हाला प्रसन्न करतो. माझ्या देठाचा रंग केशरी आहे. मला फार काळ फांदीवर राहता येत नाही. मी झाडाखाली टपटपतो. आम्ही आमच्या सुगंधाने जसे इतरांना प्रसन्न करतो तसेच तुमच्या वागण्या बोलण्याने इतर लोकांना प्रसन्न करा, हीच आमची सदिच्छा. पुढे शब्दांशी खेळूयामध्ये अ खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. बिऱ्हाड कुटुंब, मोठी अवाढव्य, सुगंध सुवास सुगंध, कष्ट श्रम. आ आहे खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. अ निरुपाय उपाय, पांढरा शुभ्र काळाकुट्ट, प्रसन्न अप्रसन्न किंवा खिन्न, उदार कंजूस. ई खालील शब्दाला दा प्रत्यय लावून तयार होणारे नवीन शब्द लिहा. एक एकदा, शंभर शंभरदा, हजार हजारदा. प्रत्यय हा शब्दाच्या नंतर लावायचा असतो म्हणून शब्दाच्या नंतर दा लिहून हजार हजारदा.
ई डौलदार यांसारखे दार प्रत्यय लागलेले आणखी शब्द लिहा. उत्तर एटदार, डेरेदार, रुबाबदार, चटकदार, गमतीदार, चमकदार, बाकदार, उठावदार. उ खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. अ घसघशीत. व्यापारी शेतकऱ्यांकडून कमी दराने माल घेऊन घसघशीत नफा कमवतात. आ रांगडा. पहिलवान शरीराने रांगडे असतात. ई उदारता. माणसाच्या अंगी उदारता असली पाहिजे. ई टिपून मारणे. पोलिसांनी दरोडेखोरांना टिपून मारले. उ या पाठात रंगाच्या अनेक छटा आल्या आहेत. उदाहरणार्थ पांढरा, तकतकीत पांढरा, पांढरे शुभ्र, पांढुरका याप्रमाणे तुम्हाला माहीत असलेल्या रंगांच्या विविध छटा लिहा. अ हिरवा. हिरव्याच्या छटा आहेत हिरवागार, हिरवा गर्द, हिरवट, हिरवा कंच. आ लाल, लाल भडक, लालसर, लालबुंद. काळा, काळसर, काळाकुट्ट, काळपट, काळाभोर. पिवळा, पिवळा धमक, पिवळसर, पिवळट. हे करून पाहूयामध्ये अ काही फुले रात्री फुलतात तर काही दिवसा फुलतात. काही फुलांची झाडे बियांपासून तर काही खोडांपासून किंवा फांदीपासून तयार होतात. अशा फुलझाडांचे निरीक्षण करा व पुढील तक्त्यात नोंद करा. तक्ता दिलाय आपल्याला. रात्री फुलणारी फुले, रात्री निशिगंध आणि रातराणीची फुले फुलतात. दिवसा फुलणारी फुले पारिजातक आणि मोगऱ्याची फुले दिवसा फुलतात. बियांपासून तयार होणारी फुलझाडे बकुळ आणि सदाफुली ही फुल फुलांची झाडे बियांपासून तयार होतात आणि खोड किंवा फांदींपासून गुलाब किंवा जास्वंद ही फुले फुलांची झाडे तयार होतात. आज अशा प्रकारे आपण सुगंधी सृष्टी या पाठाचा स्वाध्याय पाहिला. यानंतरचे स्वाध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.